अधिकाऱ्यांनी केवळ तोंडदेखल काम करण्यापेक्षा आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी नियोजनबद्ध काम करावे. कणकवली तालुका विकासाची जबाबदारी लोकप्रतिनिधींसह प्रशासकीय अधिकाऱ्यांची असल्याचे नमूद करत आमदार नितेश राणे यांनी पंचायत समिती आमसभेत अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. कणकवली तालुका पंचायत समितीच्या आमसभेत अपेक्षेप्रमाणेच बांधकाम, वीज वितरण आणि बीएसएनएलचे खाते टार्गेट झालेले दिसून आले. तालुक्यात खड्ड्यात गेलेले रस्ते, बीएसएनएलच्या ऑप्टिकल फायबर जोडणीसाठी मारलेल्या चरांमुळे होणारे अपघात, वीज वितरणच्या सुविधेचा उडालेला फज्जा याचे प्रतिसाद अपेक्षेप्रमाणे आमसभेत उमटले. वीज वितरणच्या भोंगळ कारभारावर जनतेसहित लोकप्रतिनिधींनीही जोरदार आक्षेप घेतला. तर बीएसएनएलने आपल्या सद्यस्थितीत असलेल्या टॉवरच्या कारभारात सुधारणा करावी आणि नंतरच नवीन टॉवरची उभारणी करावी असे आमदार राणे यांनी सुनावले. जनतेच्या अडचणी अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांना आल्या तरच त्याची तीव्रता अधिकाऱ्यांना समजेल अशा कडक शब्दात अधिकाऱ्यांना समज देतानाच कारभार सुधारा, अन्यथा कार्यालयातच कोंडून ठेवण्याचा इशारा आमदार राणे यांनी दिला. कणकवली शहरातील आरक्षित पार्किंग विकसित करण्याच्या प्रश्नी मुख्याधिकारी अवधूत तावडे यांची भूमिका चुकीची असल्याबाबत उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर आणि आमदार नितेश राणे यांचे एकमत दिसून आले. तर तालुका विकासाच्या बाबतीत राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी यांच्यात एकवाक्यता आजच्या आमसभेत दिसून आली.
जे काय आज वातावरण आपल्याला दिसलं ते कणकवली तालुक्यासाठी पोषक नाही. मी तिन्ही आमसभा गेले 3 दिवस घेतो आहोत, ही माझी तिसरी आमसभा आहे. त्या सगळ्यात या मतदारसंघाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये जी मानसिकता दिसते, जी टोलवाटोलवीचं वातावरण दिसतं, तुम्ही आमसभा आल्यावर ज्या तत्परतेने काम करायला पाहता, जे आमसभा आज जाहीर झाली असली तरी गेले 1-2 दिवसामध्ये जी कामं होत चाललेली आहे, जो पाठपुरावा घेतात ते बाबा आम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत तर लगेच त्या प्रश्नाचं उत्तर शोधली जातात. तीच जर आपण वर्षभरात तशी तत्परता किंवा त्या पद्धतीने प्रामाणिक पद्धतीने काम कराल, लोकांची मानसिकता वेगळी आहे, लोकांना विकासाची सवय सन्मान्य राणे साहेबांच्यामुळे इथे लागलेली आहे, लोकांची अपेक्षा या तालुक्यामध्ये वाढलेल्या आहे, म्हणून ह्याची गती वाढवणं, ते गती टिकवणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून ह्या बाबतीमध्ये आपण लक्ष घालावं आणि योग्य ती दक्षता पाळावी, हे मी तुम्हाला ह्या निमित्ताने सांगतो. या आमसभेमध्ये जसं माझ्या विरोधात कुठला ठराव होतो तसंच प्रत्येक अधिकाऱ्याबद्दल आम्ही अभिनंदनाचे ठराव पण तेवढेच घेऊ, असं एक चांगलं वातावरण, सकारात्मक वातावरण ह्या आमसभेच्या निमित्ताने दिसतं. म्हणून आमसभा ह्या तुम्ही एक सकारात्मक दृष्टिकोनातून तिकडे पाहिलं तर खरं म्हटलं तर हे तुम्हाला पाठीवर थाप मारण्याचे एक चांगली संधी असते. चांगलं काम तुम्ही अधिकारी म्हणून केलं. असेच वैभववाडीमध्ये आमच्या MSCBचे तिथे स्थानिक अधिकारी आहेत, तिकडच्या आमच्या सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांनी, सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी आमच्याकडे अशी मागणी केली की साहेब आम्हाला वैभववाडीमध्ये अतिशय चांगला एमएससीबीचा अधिकारी मिळालाय म्हणून ह्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही अभिनंदनाचा ठराव घ्या, अशी ही उदाहरणं आमच्या आमसभेमध्ये आम्हाला बघायला मिळेल. म्हणून अधिकारी वर्गाने विचार केला पाहिजे की बाबा मी एका जबाबदारी घेऊन त्या पदावर मी आलेलो आहे, मला काय फक्त वेळ काढायचा आहे, कशी कशी मला 3 महिने 6 महिने कशाही पद्धतीने मला वेळ काढून पुढच्या वर्षी पुढच्या कुठे मला बदली भेटते का, ह्या बाबतीमध्ये ह्याच्या बाबतीमध्ये चढाओढ न करता की ह्या बाबतीमध्ये न थांबता मला जी दिलेली जबाबदारी आहे, मला दिलेला जो तालुका आहे, जे डिपार्टमेंट आहे, त्या बाबतीमध्ये मी असं काहीतरी आदर्श काम का करू शकत नाही, त्याच्यामुळे माझ्याही बाबतीमध्ये माझ्याही नावापुढे अभिनंदनाचे ठराव लागले पाहिजे. अशा दृष्टिकोनातून जेव्हा आपण विचार कराल तर निश्चित पद्धतीने नागरिक तुमच्या बाबतीत समाधानी असतील, हेही तुम्हाला आवर्जून या निमित्ताने मी उल्लेख करतो.